नाही नाही. आता माझं कीर्तन ठुलं म्हणल्यावर त्या माणसाला 100 वर्ष भेव नाही. नाही, माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बंगला होतो. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठुलं, बाकीचे विचारतो मी घरी गेलो का. एक वाक्य सांगू का? जी माणसं स्वतःसाठी जगतात ती जिवंत असून मेलेली असतात, पण जी दुसऱ्यांसाठी जगतात ती कधी मरत नसतात. आणि देव एकालाच एक गोष्ट दुसऱ्याला ती गोष्ट देत नाही. या जगात अनेक भाषण करणार झाले, मग तुटूस तोर भाषण करणार झाले, पण स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लतप कोणाला जमली नाही. नाही नाही, ते राजकारण हा विषय आपला नाही, ते सोडून द्या. पण व्यक्तीला मानायलाच पाहिजे. तसं भाषण नाही, तसे कपडे घालतील लोक, भाषण नाही ते भाषण. हे आता काय भाषण करते? आता भाषण लई बरी आहे का गाव पुढाऱ्यांची? पुढच्या 26 जानेवारीला गावची अडबड पुढारी चौथीच्या पोरानं इंग्रजाच्या गप्पा सांगितल्या. पोरं पहिली ती चौथी ते पहिली ती चौथी इंग्रजांनी देश धुतला. पोरं म्हणले धुतला पण तुमच्या इतका नाही हो धुतला, तुम्ही म्हणजे चाटून झालं ना काय करता. 15 ऑगस्ट 26 जानेवारीला भाषण करणारे गाव पुढारी नीट ऐका. तुम्ही अगोदर गोळ्या वाटा आणि मग भाषण करा. कार्टे सापडणार नाही. कार्टे गुतले कशामुळं? गोळ्यांमुळं. मग भाषण रागत आलं पोरं टाळ्या गावाची त्या, याला वाटतं भाषण भाषण नाही नाही, पोरं गोळ्या लावल्या खालून. पोरांना काय घेणं इंग्रजी येऊन तो वाटे घुसू नाही तर घरात घुसो, गोळ्यांचं बोल. कारण पहिली ते चौथीच्या पोरांचा जो आनंद आहे ना महाराज, तो 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीचा आहे ना, कवितेत आणि लेखनात वर्णन करता येणार नाही असा आहे. तो आनंद वेगळा आहे, पण तो शब्द सांगता येईल का नाही. दोनच वाक्यात भाषण राहते. अध्यक्ष माझे पूजन गुरुजन वर्ग, येथे जमलेले बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला 26 जानेवारी दोन गोष्ट सांगणार आहे. मी छडी घेणार नाही, मी शेंगा खाल्ल्या नाही. जय हिंद जय महाराष्ट्र. पाठ ते पाठ करतात अक्षरात. माणूस आनंद कवीलाही नाही, कवयित्रीलाही नाही आणि कोणालाच नाही. त्याला कशातच भान नाही. सकाळी लवकर उठणार, कपडे गिपडे घालणार, भाषणाची चिठ्ठी खिशात, आणि मग ते जर आलं आणि त्याचं भाषण विषण झालं, त्याला मजा काय वाटते माहिती का महाराज? मी 2 मिनिटं स्टेजवर जाणार आहे, 1 2 मला गोळ्या मिळणार आहे आणि 3 दुपारी सुट्टी मिळणार आहे. ही खटखटी त्याच्या डोक्यात. त्याला बाकी इंग्रजी हो काय येऊ त्याला काय करायचं. इथं राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिला, झेंडा खाली घेऊन याला वर नेलं पाहिजे ना आलाय का.
हा विनोद नाही महाराज. आणि आजच्या कीर्तनात पाया पडून सांगतो बसणाऱ्या माणसांना, थोडं असंच जा, गॅरंटी नाही. आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुख्य माझाची असतात. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लफडेबाज असतात. हो, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असते. असं असणे ईश्वराने दिलेली देणगी. शेवटी आता शहरांमध्ये हास्य क्लब निघली. हास्य क्लब आहे म्हातारा न्यायचा ना असून आणायचा, म्हातारा न्यायचा हो, म्हातारी न्यायची हे. अरे माझ्या हरीच्या दासाला काय होऊ दे.
अल्पायुष्य.
खरंच बर का, खूप छान प्रकारे यांनी असं साथ या ठिकाणी देत आहे. खर तर यांच्यासाठी एक टाळी वाजवा. अरे नका आमच्यासाठी वाजवू, पण यांच्यासाठी तरी वाजवा.
हो, आज पहिली बार म्हणजे पहिल्यांदा बाबांना भेटायचा योग आला. म्हणजे आता दोन्ही बाबा झाले, एक कथाकार बाबा आहे आणि एक आपले बाबा आहेत की ज्यांची पुण्यतिथी का, ज्यांची पुण्यतिथी आहे. खर तर कथाकार बाबांना भेटायची माझी खूप इच्छा होती आणि ती आज पूर्ण झाली. खर तर बाबांच्याच आशीर्वादामुळे. हो, ज्याच्यावरती बाबाचा आशीर्वाद झाला ना त्याच्या डोक्यावर देवाचा हात नसला तरी चालतो. हो हो, आणि कथाकार बाबा भेटले आज. खर तर ते आज माझ्यासाठी पांडुरंगच आहे. हो, आणि आज असेच सर्वांनी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे साथ दिली, तर सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून धन्यवाद. हा, आणि आज विठाला विठाला. हो, चला आता आपल्याला एक दोन संकल्प करायचे. बोर तर नाही झालं ना? बंद करायचं का? तुम्ही काही हसाना नाही, काय बोलाना नाही, काय नाही. मी तुमचाच आहे. तुम्हाला आवाज येतो सर्वांना? माग माग आवाज येतो सर्वांना? त्यांचा मागून आवाजच आहे ना. सर्वांना आवाज येतो ना माझा? विठाला विठाला. हो, चला आता आपल्याला एक दोन संकल्प करायचे. तुम्ही पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, पण नुसती कीर्तन ऐकू नका महाराज. आमचं झालंय सांगायचा धंदा, तुमचा झाला ऐकायचा धंदा. आम्ही निघालो पैसे कमाई, तुम्ही लागले जमिनी काय. आपण पेपर आलेली बातमी सकाळी आली का संध्याकाळी वाचत नाही. हो चला आता आपल्याला एक संकल्प करायचे. पटलं तर हा म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा, चांगलं सांगणं माझं काम आहे. चला, आपला एखादा माणूस मेला मेला काय आपण त्याला जाळतो जाळतो. जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करायचा नवीन वर्षाला की ती राख नदीत नाही टाकायची, घरी घेऊन या, घरी घेऊन या, टोकरीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये एक खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा. सगळ्यात कल्याणाचं काम. कारण नदी ही माता आहे, नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झालं असेल, नदी नदी आणि पाणी, गॅस्ट्रो अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळे एज्युकेटेड लोक, पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच नव्हता. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन आटम आला कुठून? बरं, हा सगळा खेळ कधी झालाय? की आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढऱ्या वाढल्या, तांबड्या कमी झाल्या. अरे तू वाढतो ना, पण गपचूप ना.
आता हे पेशी वाढण्याचं कारण आहे का वर्ग एज्युकेटेड लोक? आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. आता डॉक्टर काही पहिले सारखे हाय ब्रिलियंट नाही. पूर्वी ज्याला जास्त मार्क तो डॉक्टर व्हायचा. आज तसं नाही, आज 48%, 48 ओनली. 8ला घालायच्या लायकीच नाही. त्याचा बाप म्हणला मेडिकलला प्रयत्न करू, तू प्रयत्न नको करू, तो पहिलाच प्रयत्न फेल गेला. आता ते पैशाच्या जोरावर डॉक्टर झालं, काय माणसं नीट होतील. त्यानं हॉस्पिटल टाकलं, पेशंट गेला, उभ्यानं काही नाही, झोपा झोपा. आणि झोपलं, तोंड वासवा, दात वासवा, ओढून धारा, सोडा मोकळं, दाराबर जोडून सोडा मोकळं, पालते वा, उताने वा, सरळ वा. मॅ गप्पा काय होत तुम्हाला? आता एवढा टाइम काय व्यायाम चालू होता का काय? लगेच कागद आणि पेन, सकाळी 3 घ्या, संध्याकाळी 3 घ्या, परवा दिवशी परत या, परत आले झोपा. अरे आता पेशी.